विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक सुंदरसा आणि मनोरंजनात्मक खेळ खेळणार आहोत. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली, पंचायत समिती कुरखेडा, जिल्हा परिषद गडचिरोली येथे आपण अगदी सुट्टीचा वेळ झालेला आहे. या वेळामध्ये आपण खेळाला सुरुवात करीत आहोत. फार सुंदरसा असा खेळ, तुमच्यामधील presence of mind, ज्याला आपण प्रसंगावधान म्हणतो, आणि तत्परता तुमच्यात किती आहे, किती चपळ आहात तुम्ही, तुमचं किती अवधान आहे, अटेन्शन किती छान आहे, या संदर्भातला हा खेळ आहे. खेळाचा नियम तुम्ही लक्षात घ्या सगळ्यांनी. सगळेजण तयार आहात ना? आपण त्रिकोणामध्ये, त्रिकोणात नाही म्हणणार मी, तसे स्पर्धक फक्त कोनामध्ये उभे आहेत, लघुकोनामध्ये. आणि मॅडमच्या हातात एक बॉल आहे. दिसतंय बॉल सगळ्यांना? ओके. मॅडमचा आज पोशाख सुद्धा अगदी बॉलाच्याच रंगाचा आहे ना? बॉल आणि मॅडमची साडी सारखं आहे ना? ओके. तर आमच्या कुमारी पुष्पा पेरगार मॅडम आहेत आणि ह्यांच्या हातामध्ये बॉल आहे एक. ते बॉल काय करतील? जमिनीवर आपटतील. कधी आपटतील तर कधी आपटणार नाही. आपटले जर त्यांनी तर तुम्ही तुमच्या हाताने मोठ्याने टाळी वाजवायची. कशी? हां. आणि जर त्यांनी आपटलं नाही आणि जर तुम्ही टाळी वाजवली तर you will out from this game. Okay, लक्षात ठेवा सगळ्यांना, अगदी अटेन्शनमध्ये ठेवा. मॅडमकडे आपण तशी तुमची उभे राहण्याची व्यवस्था अशी केलेली आहे सुंदर की मॅडम सगळ्यांना दिसत आहे. दिसते सगळ्यांना? ओके. आणि तुम्हाला निरीक्षण करण्यासाठी आमच्या शाळेचे आमचे सन्मित्र सन्माननीय होळी सर आहेत इकडे, तिकडे त्यांचं पूर्ण लक्ष आहे. सोबतच इकडे आमच्या दोन विद्यार्थिनी आहेत, कुमारी सलोनी छकुली, त्याच्यानंतर सविता आणि भैरवी, अशा दोन मुली पण, ह्या चार मुली आणि आमचे इकडे होळी सर, असे पाच पंच आहेत. ओके, तर आपण खेळाला सुरुवात करीत आहोत. सगळ्यांनी अटेन्शनमध्ये राहायचं, बिलकुल सावधानमध्ये. आणि समजा तुमच्या टाळीमध्ये जर चुकी झाली तर नेहमी सांगत असतो मी, तुम्ही हा नेहमी गुण जोपासत आलेला आहात, त्यामुळे तुमच्यासाठी एक अगोदर टाळी वाजवा. तुम्ही स्वतःचं स्वागत करा. स्वागत, स्वागत यासाठी, तुमचं स्वागत यासाठी केलेलं आहे मी, कारण तुम्ही काय करता, जर समजा तुमचं काही चुकलं तर प्रामाणिकपणे तुम्ही बाहेर पडतात. ते तुमचं तो गुण मला खूप आवडतो. बघूया, आजही तुम्ही तो प्रामाणिक गुण जोपासाल अशी अपेक्षा आहे. आणि या अपेक्षेला धरून आजच्या या खेळाला आपण सुरुवात करत आहोत. 1, 2, 3, स्टार्ट. मॅडमनी, हां, ओके.
हा, चला बाहेर व्हा. Very good, very good. प्रामाणिक स्टुडंट. नाही, नाही, कोणी कोणाकडे बोट नाही दाखवायचं, प्रामाणिकपणे निघायचं. Okay, okay. हा, स्टार्ट. चला निघा, पटकन, पटकन. दूर व्हा, दूर व्हा फक्त, हा. चला घ्या. निघाले कोण? वेदव्यास, अनिकेत. बरं, तुम्ही समजा मॅडमनी बॉल टाकलाय खाली आणि तुम्ही टाळी नाही वाजवली तरी पण बाद तुम्ही. चला घ्या. <laughs> आता इकडे, इकडे भरपूर आहेत, इकडे भरपूर आहेत, है ना? चला निघा, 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 निघा. जे जे आहेत ते निघा प्रामाणिक. Okay, okay. चला आता थोडेसे स्पर्धक राहिलेले आहेत. दूर दूर राहा, दूर दूर, दूर दूर राहा. त्याच्या जवळ व्हा, वैष्णवच्या जवळ. वैष्णव, गेमात आहे ना तू? Are you in the game? Okay. चला या बाकीच्या बाजूला व्हा, त्याच्या जवळ जवळ व्हा. स्टार्ट. तुम्ही लक्ष ठेवा पंच. हा, चला घ्या. मॅडम, तुम्ही थोडंसं जवळ होऊन जा त्यांच्या. हा. हळू हळू घ्या, हळू घ्या, ते कन्फ्यूज होतील. ते हुशार आहेत म्हणून तुम्ही हळू घ्या. ओके, हा. पटकन घ्या रे, स्टार्टमध्ये. चला, गेला तो. दोन गेले, दोन गेले तिकडे. चला, किती राहिलेत? दोघे आहेत? पाच आणि हा, चार आणि चार आठ. जवळ जवळ व्हा, जवळ जवळ व्हा, त्रिकोणात, सॉरी, कोणामध्ये. यावी, तू वाजवत नाही, यावी वाजवत नाही, तू आउट.
एक, दोन.
दोन. चला, जवळ जा मॅडम, एकदम त्यांच्या जवळ जा, त्यांच्या जवळ जा. हा, किती आहेत, किती आहेत? चारच स्पर्धक आहेत. टाळ्या वाजवून स्वागत तर करा यांचं. ओके, चला घ्या.
तू पण बाजूला रे.
चार राहिले आहेत, बघू आता कोण जिंकतो.
आणखी इकडे बाजूला हो. तू इकडे हो रे उज्ज्वल. प्रज्वल. हा. चला.
<laughs>
तुझे हात जवळ गेले.
दोघेच राहिलेत आता. माझे चौथ्या वर्गाचे विद्यार्थी आहेत बरं.
फास्ट. नाही, नाही. तुम्हाला थकवतात काय?
टाळी मागं पुढं होता बरं.
फास्ट घ्या तुम्ही टाळी. हा, yes, very good, very good. चला, याचं स्वागत करा. याला सुद्धा हा बक्षिसासाठी पात्र झालेला आहे. आपण याचं बक्षीस वितरण करणार आहोत. हा, ठीक आहे. Thank you. Thank you, madam.